नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बोल दलित, बोल दलित, लाठी लेके, छुरी लेके, बोल दलित, बोल मेरी बहना, बोल मेरे भाई, अरे बोल दलित.
याच घटना मी बदलून सांगतो. अरे बोल, अरे बोल दलित, अरे कलम लेके, अरे किताब लेके, अरे नोटबुक लेके, अरे जीआर लेके, अरे संविधान लेके, अरे मोबाइल लेके, अरे कंप्यूटर लेके, अरे संविधान लेके, अरे बाबा की कलम लेके, अरे बोल दलित, अरे कलम लेके, अरे किताब लेके, अरे संविधान लेके, अरे बोल मेरे भाई ना, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई ना, अरे हल्ला बोल, अरे हल्ला बोल, जय भीम, जय भीम, जय भीम.
विभागीय आयुक्त कार्यालयाला आंदोलन करतात, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत सर?
सर्वप्रथम मी या महाराष्ट्र सरकार, फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो की यांनी त्याचप्रमाणे या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि जी श्रीकांत यांचा सुद्धा निषेध करतो की यांनी पंजाबच्या घटनेमधील जो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश 2011चा त्यांनी दाखवला आणि अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली, परंतु त्या आदेशामध्ये एक अपवाद म्हणून एक ऑर्डर आहे त्या न्यायमूर्तींचे की ते अतिक्रम जर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भूमिहीन आणि मजुरांचं जर अतिक्रमण असेल तर ते कायम करायला काही हरकत नाही. या पद्धतीने यांनी अगोदर सगळं ते रीतसर सगळं काम करायला पाहिजे होतं, परंतु यांनी काय केलं, या औरंगाबादमध्ये सगळ्यात जास्त दलित, मुस्लिम, ओबीसी घटकांना यांनी बेघर केलं. यांचे लेकरं बाळ पावसात इथे इकडे तिकडे सैरावैरा भटकत आहेत, कुणाला आधार नाही, कुणाला निवारा नाही. या ठिकाणी आरसूलचे लोक 5 महिन्यापासून इथं पावसात बसलेले आहेत. मग तुम्ही आता GR काढता, 28-29 तारखे जुलैला तुम्ही GR काढता की 2011चे पूर्वीचे जे काही अतिक्रमण आहेत ते कायम करण्यात यावे. तुम्ही अगोदर स्टडी करायला पाहिजे होता, तुम्ही अगोदर त्या लोकांची व्यवस्था करायला पाहिजे होती, त्याच्यानंतर घर उद्ध्वस्त करायला पाहिजे होते. त्याच पद्धतीने हे गेवराई ब्रुकबॉन्डमधील गेवराई तांड्यावरून हे जे लोक आलेले आहेत ते यांचं म्हणणं काय की 2022ला जो राजपत्रामध्ये पैठण महामार्ग जो बाहेरून गावाच्या बाहेरून जाणार होता त्या पद्धतीने तो रोड बाहेरून गेला पाहिजे का, कारण त्या गेवराई गावामध्ये आणि तांड्यामध्ये सगळे अनुसूचित जाती आणि ओबीसीचे भटके विमुक्तांचे घर आहेत. मग हे जे लोक आहेत हे संविधान लागू झाल्यावर, भारत स्वतंत्र झाल्यावर गावात आलेले गावकुसा भारतीय लोक आहेत. हे बंजारा समाजाचे लोक सगळे भटके लोक आहेत, यांना काही निवारे नव्हते, यांच्या काय बापदाद्याच्या तिथे काय बागायत्या नव्हत्या. ते आले गावात आल्याच्या नंतर ते सगळे सरकारी जमिनीवर बसले. मग सरकारी जमिनीवर बसल्याच्या नंतर सरकारने यांचा प्रश्न सोडवला पाहिजे होता, सरकारने यांचा प्रश्न सोडवला नाही. म्हणजे या जाती व्यवस्थेने, या मनुवादी व्यवस्थेने यांना बर्बाद केलं तर केलं, परंतु स्वातंत्र्याच्या नंतर या फडणवीस सरकारने, या दिलीप स्वामींनी, या जी श्रीकांनी यांना उद्ध्वस्त केलेलं आहे. यांच्या अगोदर सोय करा. गेवराई गावातून जो बाह्य वळणाने रस्ता जाणार आहे तो बाह्य वळणाने न्या, हीच आमची प्रमुख भूमिका आहे.
याबाबत आपण पालकमंत्र्यांशी काही चर्चा केली का?
पालकमंत्र्यांकडे आम्ही बरेच लोक आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही स्वतः दिलेलं नाहीये, परंतु आपण विचारलेल्या प्रश्नाला एक पॉझिटिव्ह गोष्ट ही आहे की आम्ही जो प्रस्ताव सरकारी जमीन जे काही निवासाचे अतिक्रमण आहेत ते आमच्या मालकीचे करावे म्हणून आम्ही जे काही पाठपुरावा केलेला आहे त्याला पालकमंत्र्यांनी स्वतःचं 2 वेळा पत्र दिले स्वतःच्या सहीने, ते आमच्याकडे आहे, ते आम्ही आता कमिशनर साहेबांना दाखवू.
आपण जो छत्रपती संभाजीनगर पैठण राष्ट्रीय महामार्गाचा विषय केला, नितीन गडकरी याबाबत पॉझिटिव्ह आहेत.
हो
या महामार्गाच्या बाबतीत त्यांनी दावे व हरकती मागवल्या होत्या, त्यावेळेस आपण आपल्या हरकती नोंदवलेल्या आहेत.
आम्ही त्यांना भेटणार आहोत.
नक्की, कारण विषय तोच आहे की 2022 ला राजपत्राचा आदेश आहे आमच्याकडे की राजपत्रामध्ये त्यांनी ते डिसाईड केलं होतं की या रोडवरती जे सगळे हे दलित मुस्लिम अनुसूचित जातीचे भटके विमुक्त आहेत, म्हणूनच त्यांनी तो रस्ता राजपत्रामध्ये आदेश देऊन बाहेरून काढलेला होता.
पण काही राजकीय लोक आपल्या फायद्यासाठी तो मधून घालताय, काय वाटतं?
येस येस बरोबर.
यस, बरोबर आहे. याच पद्धतीने तो त्या राजकीय लोकांनी त्यांच्या फायद्यासाठी किंवा त्यांचे काही जे काही हेतू असतील त्या हेतू पुरस्सर त्यांनी ते शासन दरबारी जाऊन त्याच्यात फेरफार करून आणलेला आहे.
काय वाटतं?
तर अशा भामट्यांकडे सरकारने लक्ष न देता या गोरगरीब या दलितांना व्यवस्थित
हा राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे तुम्हाला याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशीच कनेक्ट व्हावं लागेल, यांच्याशी संपर्क साधावा लागेल. तुम्ही त्यांच्याशी काही संपर्क करणार का?
नक्की करणार आम्ही संपर्क. पालकमंत्री आमच्या घरात आहेत, म्हणजे आमच्या शहरात आहेत, पालकमंत्र्यांच्या थ्रू जाऊ. त्याच्यानंतर एवढे मोठे कमिशनर 8 जिल्ह्याचे इथं आमच्याकडे बसलेले आहेत, त्यांनाही आम्ही ते सांगणार आहोत आणि आम्ही स्वतःही वैयक्तिक त्या पद्धतीने प्रयत्न करू.
धन्यवाद. आपलं नाव?
डॉक्टर दीपक नामदेव खिल्लारे.